लोक बिघडल्यासारखा बोलतो त्याला फार उत्तर द्यायचं नसतं पण हे भाषण करून जे अमित शहानी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब आपण औरंगजेब फॅन चेच आहोत हे मात्र उद्धव ठाकरे दाखवून मध्ये म्हणत की माझी टेस्ट करा अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असं ते डाळून असं आहे की मी पण माध्यमात बघितलेलं आहे त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे अजून मी ते काही पाहिलेलं नाही आणि मी नागपूरमध्ये आपण माहिती दोन दिवस असं काही आलंय का कोणाकडे आलं आहे का ते सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेल की जे काही समोर येत आहे त्या समोर योग्य चौकशीपणे अमित शहा कोणी उद्धव ठाकरे एक निराश हताश व्यक्ती है और इस निराशा के कारण उनके दिमाग पर बुरा असर हुआ है और आज का भाषण करने के बाद उन्होंने ये दिखा दिया कि वो सचमुच औरंगजेब फैन क्लब के सदस्य है